माझ्या बहिणीचं लग्न आहे 2 तारखेला, I mean होतं, तर तिच्या हळदीचा व्हिडिओ आहे हा बघा. आणि या दोघींचा बड्डे पण होता आणि हळद पण होती. आम्ही 12 वाजता बड्डे साजरा केला. आणि हे बघा नवरीबाई, नवरीबाई काही लाजत नव्हती, काही नाही काही नाही, एकदम बिंदास अशी एन्जॉय करत होती तिचं लग्न. ऑब्वियसली करणारच. बघा ही बघा, हळद लावायला एवढे जण एकदाच गेलेले स्टेजवर, त्यामुळे काही समजत नव्हतं. आम्ही तर मागूनच जाणार होतो सगळ्यांचं झाल्यानंतर. आणि डेकोरेशन बघा किती मस्त केलेलं आहे. आणि हे बघा किती खुश होते सगळेजण असणारच. आता डान्स बघू. इकडे बघा डान्स चालू आहे. इकडे सगळे बाया नाचत आहे आणि इकडे माणसं नाचत आहे. आणि फुल धमाल, मुली मुलं म्हातारे सगळे एकदम नाचत होते, एकदम बढिया. आणि इकडे ज्यांना नाचायचं नव्हतं ते निवांत बसले होते डान्स बघत. ही माझी मामी आहे जी खूप नाचत आहे. आणि बघा मुली कशा नाचत आहे. नवरीन पण नाचत होती, पण ती लाजत होती जरा जरा. गाणं वाजलं रे वाजलं. आणि हे आहे माझ्या बहिणीच्याच म्हणजे नवरीच्या मैत्रिणी. बघा किती मस्त एन्जॉय करत होता. दुसऱ्याचं लग्न आपण खूप एन्जॉय करतो, स्वतःचं तर करणं होत नाही, कारण की खूप गडबड असते त्याच्यामुळे. आणि हे बघा या हॉटेलमध्ये लग्न होतं, एकदम बढिया. मी पण नाचत होते. आणि हे नवरदेवाचा भाऊ आहे जो खूप नाचत होता वर. हे बघा बाया तर काय सुसाट वाऱ्यासारख्या नाचत होत्या. जसं जसं गाणं म्युझिक वाजत होतं तसं तसं नाचत होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक.